माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयसिंह शंकररावजी मोहिते पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी देण्यात येत आहे.
सुटला सहकार महर्षी केसरी अकलूजकरांच्या मैदानातला गाडी क्रमांक 3 सुटला आणि 3 मध्ये दोन गाड्यात लढत चालू आहे. अरे आला सुंदर अशी गाडी पळते. ज्या बैलाला मुंबईचा किंग, मुंबईचा बिंजोडचा बादशाह म्हणलं जातं असा मथुर आणि त्यांच्यासोबत बावऱ्या अतिशय सुंदर अशी गाडी पळाली. गाडी क्रमांक 3 चा निकाल. गाडी क्रमांक 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी आई गावदेव प्रसन्न रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण, माजी नगराध्यक्ष आकाश काका सिद्ध माळशिरस या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला आई गावदेव प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा बिंजोडचा बेताज बादशाह मथुर पळाला आणि डावीला पळाला शौर्य शरद सेठ.